नमस्कार मंडळी, रोजचा नेहमीचाच तोच तोच नाश्ता खाऊन तुम्ही सुद्धा कंटाळलाय काय? आजचा नाश्ता अगदी युनिक पद्धतीत आहे. चला मग तो कसा बनवायचा ते पाहूयात. सुरुवातीला आपण कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं गव्हाचं पीठ ना 1 कप घेतलेलं आहे. तर इथं एक भांडं घेऊयात आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं चाळून घेणार आहोत, कारण कधी कधी चोथा वगैरे असतो ना, म्हणून गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. साधारण इथे मी पाव चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून ना हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे पीठ मळलेलं अगोदरच असेल ना तर त्यापासून हा नाश्ता केला तरीसुद्धा चालेल. तर आत्ता सध्या माझ्याकडे पीठ मळलेलं नव्हतं म्हणून इथं मी पीठ मळून घेत आहे. तर पीठ कसं मळायचं आहे बघा, घट्टसर मळायचं आहे. चपातीला आपण थोडंसं सैलसर असं मळतो, पण इथं आपल्याला थोडंसं घट्टसर असं पीठ मळायचं आहे, तरच आपला होणारा नाश्ता आहे अगदी आपला छानदार असा होणार आहे. ते तुम्हाला पुढे सांगेनच. नंतर बघा पीठ छान मळून झालं की ह्याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला होणारा नाश्ता ना फडफडीत सुट्टा सुट्टा असा होतो, कुठेही चिटकला जात नाही. छान सॉफ्ट असं इथं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार, हे 10 मिनटं भिजण्यासाठी असंच ठेवणार आहोत. आता 10 मिनटं झालेले आहेत. 10 मिनिटांनी बघा थोडंसं पीठ ना सैलसर असं झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन ना ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथं मी थोडंसं पीठ मळलं होतं म्हणून ह्याचे दोनच गोळे झालेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे पोलीपाट बेलणं, जे की आपण चपाती करण्यासाठी वापरतो. आणि जे गोळे दोन केलेले होते म्हणजे जो हुंडा केलेला होता ना त्याच्यावरती सुकं पीठ भुरभुरलेलं आहे आणि आपण चपाती कशी लाटतो अगदी तशी लाटून घ्यायची आहे. ही चपाती ना पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच अशी आपल्याला लाटायची आहे. तर जर तुमच्या बेलण्याला हे पीठ चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही इथे ना सुकं पीठ भुरभुरलात तरीसुद्धा चालेल. तर बघा जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशी चपाती लाटून घेतली बरं का. नंतर आपल्याला इथं हवी ही झाकणं, तर औषधांच्या बाटलींची बघा इथं मी स्वच्छ धुवून अशी झाकणं घेतले. तर इथं बघा हे माझ्याकडे छोटंसं स्टीलचं सुद्धा झाकण आहे, पण हे खूप असं मोठं आहे, मग आपल्याला हे मोठं झाकण नको हवंय म्हणून इथं हे छोटंसं औषधाच्या बाटलीचं झाकण वापरत आहे, जे की त्याला ना धारदार अशी असावी, जेणेकरून आपण शिक्का उठवल्यानंतर बघा सहज असे छान ह्याची डिझाईन होते. तर आपल्याला असंच झाकण घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडंसं औषधाच्या बाटलीचं मोठं झाकण घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तर मी तर इथं ह्या प्रकारे झाकण घेतलेलं आहे. नंतर बघा अशा प्रकारे चपातीवरती छान असे ठसे उठून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा डिझाईन कशी करायची आहे. ज्या छोट्या छोट्या पुऱ्या झाल्यात का नाही त्यातली एक उचलायची आहे आणि बघा आपल्याला अशा प्रकारे चिमटा घ्यायचा आहे, म्हणजे एक उभा चिमटा आणि एक आडवा चिमटा. मग इथं छानदार अशी आपली डिझाईन तयार होईल. तर आता बाकीच्या ज्या छोट्या छोट्या पुऱ्या आहेत ना त्याची सुद्धा आपण अशीच करणार आहोत. तर करायला एकदम सोपी आहे, काहीच अवघड नाही. बघा किती सोपी आहे. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा प्रकारे डिझाईन करून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला छान दिसतं, मुलांना काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह असं वाटतं, मग मुलं आवडीने हा नाश्ता खातात. आणि हा नाश्ता करायला सुद्धा सोपा आहे आणि अतिशय पौष्टिक असा आहे. तर आता बघा अशा पद्धतीने बाकीचे जे पुरे आहेत त्यांचे सुद्धा ह्या पद्धतीने करून घेत आहे.
तर बघा इथं सगळे करून घेतलेत. आता जे बाकीचं आपलं जे पीठ राहिले ते सुद्धा आपल्याला कणकेमध्ये मिळून नंतर आपल्याला अशा प्रकारेच डिझाईन करून घ्यायचे आहे. आता केलेली आपण ही छोटी छोटी डिझाईन एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथं बघा सगळेच मी पिठाचे अशा प्रकारे डिझाईन करून घेतलेले आहे. तर हे कुठेही चिटकत वगैरे नाहीत आपण तेलाचा वापर केल्यामुळे. आता चला पुढे काय करायचं ते पाहूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवले आणि कढईमध्ये 2 ग्लास इतकं पाणी झाकण ठेवून उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. मग आपण बाजूला जे डिझाईन करून ठेवलेले पीस होते ते घालून घ्यायचे आहेत. आता थोडंसं आपण झारेने हलवूयात. याच्यावरती झाकण ठेवूयात फक्त 2 मिनिटांसाठी. ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचे नाहीत, तरी हे जास्त प्रमाणात शिजले जातील, मग आपला होणारा नाश्ता हा बिघडेल. तर बघा 2 मिनिटांनंतर झाकण काढले. हे छान प्रकारे असे शिजलेले आहेत. शिजण्याच्या अगोदर बघा तळाला जाऊन बसले होते आणि आता शिजल्यानंतर बघा वर पाण्यावरती तरंगत आहेत. मग झाऱ्याच्या मदतीने आपल्याला पाणी निथळून काढून घ्यायचं आहे. तर असे एखाद्या चाळणीवरती काढायचं म्हणजे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते निघून जातं. आता पुढे बघा आपल्याला काय करायचं आहे. त्याच गॅसवरती पॅन ठेवायचा आहे, एक पळी तेल घालायचं आहे, एक बारीक चिरलेला कांदा घातला आणि एक सिमला मिरची बारीक चिरून घातलेली आहे. आता थोडंसं आपण परतून घेऊयात म्हणजे हे थोडंसं नरम होईल. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे ती म्हणजे आलं लसूणची पेस्ट अर्धा चम्मच. आलं लसूणची पेस्ट अगोदर घातली असती तर ती करपली असती, म्हणून आपल्याला नंतर घालायची आहे आणि छान याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीच्या काही भाज्या ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. इथे एक वाटी बारीक चिरलेलं कोबी, अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, 2 चमचे टॅमॅटो केचप, 1 चमच सोया सॉस आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मुलं कितपत तिखट खातात त्याच्यावर घालायचं आहे. साधारण इथं मी अर्धा चमच लाल तिखट घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालूयात. तर मीठ कमीच घालायचं आहे कारण आपण पीठ मळताना सुद्धा मीठ घातलेलं होतं. मग आपल्याला हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस कुठेही आपल्याला फास्ट करायचा नाही, बारीक गॅसवरती छान असं हे परतत राहायचं आहे. फास्ट गॅसवरती लगेच हे करपले जातात आपण सॉस घातल्यामुळे, त्याच्यामुळे गॅस हा आपल्याला बारीकच करायचा आहे. मीठ घातल्यावर आपल्याला छान असं परतत राहायचं आहे म्हणजे ह्या भाज्यांना लगेच नरम होतील. तर साधारण 1-2 मिनिटं इथं भाज्या ह्या परतल्या आहेत, छान अशा नरम झालेल्या आहेत. मग आपण बाजूला जो डिझाईन केलेला पास्ता होता होममेड घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून केलेला तो घालून घ्यायचा आहे आणि मग छान असं परतत राहायचं आहे. तर बघा शिजवत असताना जास्त वेळ शिजवायचं नाही, 2 मिनिटं शिजवायचं. ह्याचं कारण इथं सांगते. बघू शकता इथं सुटसुटीत फडफडीत आपला पास्ता झाला आहे, कुठेही चिकट चिवट असा झालेला नाही. म्हणून पास्ता शिजवत असताना ना 2 मिनिटाच्या वरती शिजवून घ्यायचा नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान असं मिक्स करणार आहोत. बघू शकता इथं गव्हाच्या पिठापासून एकदम पौष्टिक असा आपला हा नाश्ता झालेला आहे. हल्ली बाजारामध्ये वेगवेगळे पदार्थ यायला लागले, ते अनहेल्दी असले तरी सुद्धा मुलं आवडीने खातात, त्याच्यामुळे मुले आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेले आहेत.
मग अशा वेळेस तुम्ही ते पदार्थ न देता घरात बनणारे गव्हाच्या पिठापासून असे पदार्थ दिलात तर ते मुलं आवडीने खातात. बघू शकता इथं सुद्धा आपला चटपटीत असा एकदम छान असा नाश्ता झालेला आहे. मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही कधी केला नसाल तर खरंच एकदा थोड्या प्रमाणात करा, मुलं तुम्हाला नेहमीच ह्या प्रकारे नाश्ता करून मागतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.